अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
धावीर रॉक जय हनुमान उचेडे. जर संघ एक मिनिटामध्ये उपस्थित झाले नाही तर सामन्याचा वेळ कमी केला जाईल. धीरज सामन्याला करतोय सुरुवात. जर्सी क्रमांक तीन. हा देखील एक जबरदस्त मोहरा सुरुवातीपासून आपल्या संघाच्या विजयासाठी वारंवार प्रयत्न करणारा हा जबरदस्त खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय धीरजच्या स्वरूपामध्ये. नवयुवक खिडकी क्वार्टर फायनलचा काय जबरदस्त सामना खेळल्या. खिडकी संघ आपलं कौतुक असेल. आपण नक्कीच एक जबरदस्त लढत त्या ठिकाणी क्वार्टर फायनल मध्ये दिली आणि खऱ्या अर्थाने एक अनबिलेवेबल सामना त्या ठिकाणी रसिकांना दाखवला, त्याबद्दल आपलं कौतुक करावं तेवढं थोडं. उचेडे संघ एक मिनिट आहे आपल्याकडे. वारंवार या ठिकाणी कोणत्याही संघाला पुकार दिला जाणार नाही. सहकार्य करा उचेडे संघ. बघा मित्रांनो, आपल्या शरीराचा भार सांभाळ एक यशस्वी बोनस वन टिपतोय असा निर्देश दाखल. प्रत्युत्तरादाखल दर्शन भिंगे. नक्कीच मित्रांनो, ह्या स्वर्गीय मधुकर शेठ ठाकूर या दोन हजार पंचवीसच्या स्मृती चषकाचा कोणता संघ मानकरी ठरेल? नवयुवक खिडकी, शिवाय बांधण, धावी रोहा किंवा जय हनुमान उचेडे. पेण रोहा की अलिबाग तीन तालुक्यातील संघ या ठिकाणी शिल्लक आहेत. नक्कीच मित्रांनो, चालू सामन्यामधील दुसरा लगातारचा बोनस आपल्याला बघायला मिळतोय.
प्रत्युत्तरा दाखल राज जंगम पुन्हा एकदा. वेगाचा बेताज बादशाह म्हणून ज्याला पाहिलं जातं असा हा राज जंगम एक जबरदस्त खेळाडू. बघा मित्रांनो, ओव्हरकिकच्या तावडीमध्ये जर कोण सापडला रूट कॅनल करावा लागेल. इतकी जबरदस्त ओव्हरकिक राज जंगमच्या मध्ये. वा, यावेळेस मात्र हा वादळी वारा थांबवलाय. नक्कीच मित्रांनो, अलिबाग प्रीमियर लीगचा हा सर्वोत्कृष्ट खेळाडू होता, विसरून चालणार नाही. त्याला प्रत्युत्तर दर्शन भिंगे. थर्ड रेड तिसरी चढाई यशस्वी. चला पंचांना विनंती असेल आपण मैदान क्रमांक दोन सुरू करायला हरकत नाही. त्या ठिकाणी दोन्ही संघ उपस्थित झाले. आता मात्र चढाईसाठी राज जंगम.
दरम्यान साई केऊर यासाठी पारितोषिक आलेलं आहे. साई केऊर यासाठी प्रत्येक कॅचसाठी जय गणेश ठाकूर यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक साई केऊरसाठी खास करून.
बघा मित्रांनो, दिवाळीचा बोनस मिळो न मिळो, परंतु खिडकी संघ या सामन्यामध्ये वारंवार बोनस वर टिपतोय. काय जबरदस्त अँकल होल्ड आहे धीरज, जबरदस्त हॅट्स ऑफ परफॉर्मन्स, जबरदस्त. घेऊन जातील शिवराय दारूच्या अड्ड्यावर, अहो लावतील त्यालाही सट्ट्यावर, म्हणतील शिवराय घ्या आणि दारू द्या. अहो होतील पिऊन ते तराट, करतील कल्लोळ घराघरात. अहो नाचता दिवस जाईल पैसा उधळला आणि नाचता नाचता जाईल तोही तुडवला. खऱ्या अर्थाने भाटाच्या थाटी जाईल, गणिमाच्या हाती जाईल शिवराय आमचा सोपवला. अहो मटणाच्या दुकानातून घेऊन जातील, मंदिरासमोर ठेवून येतील त्याला.
फोफावलाय भ्रष्टाचार, नाही उरला शिष्टाचार. अहो नाही विकणाऱ्यातला तो, नाही मांडायचा आम्हाला त्याचा शो. अहो राहू द्या तुमचे गांधीच नोटेवर, छत्रपती शिवाजी महाराज मात्र शोभून दिसतात अखंड हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासनावर, अखंड हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासनावर. असा आपला जाणता राजा खऱ्या अर्थाने खरंच नोटेवर शोभून दिसेल का? बघा मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. चढाईसाठी राजजंगम.
अलंकार सर, आपण बघतो जेव्हा प्रत्यक्षात स्पर्धेला सुरुवात झाली, हळूहळू स्पर्धेतली रंगत वाढत गेली, जोश वाढत गेला, एक एक सामना पुढे सरकत गेला. काही दिग्गज संघ सुद्धा स्पर्धेतून मात्र आज या ठिकाणी बाद होताना पाहिलेत, कारण थोड्याशा चुका त्यांच्याकडून झाल्या. जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जात असतानाही एकमेकांसमोर खेळत असतात, मात्र आज या ठिकाणी त्यांच्याकडून चुका झाल्या आणि त्यांना या स्पर्धेतून बाहेर पडावं लागलं. मात्र ज्यांनी खऱ्या अर्थाने जिद्दीने खेळ केला, चिकाटीने खेळ केला, ते संघ अजूनही या स्पर्धेमध्ये टिकून आहेत. टिकूनच नुसते नव्हे तर अगदी विजयाच्या समीप आलेले आहेत, कारण एक पाऊल दूर अंतिम फेरीमध्ये धडक मारण्यासाठी. अलंकार सर, आजच्या स्पर्धेबद्दल ओव्हरऑल तुम्ही काय बोलाल?
नक्कीच एक जबरदस्त संघ आयोजकांच्या माध्यमातून एक आगळंवेगळं नियोजन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालं की अलिबाग रेवस पंचक्रोशीतील एकही लोकल संघ या ठिकाणी घेतला नाही. सर्वच्या सर्व आमंत्रित जिल्ह्यातील टॉपचे सोळा संघ या ठिकाणी या स्पर्धेमध्ये खेळताना आपल्याला बघायला मिळाले आणि त्या टॉप मधून टॉप का बाप म्हणजे चार संघ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. अर्थातच निश्चितच अकरा तारीखला जिल्हास्तरीय kabaddi स्पर्धा आमळोशी येथे, परवा जिल्हास्तरीय kabaddi स्पर्धा रोठ रोहा येथे, त्यानंतर बारा तारीख शिवाई बांधर. बघा मित्रांनो, डाव्या कोपऱ्यामध्ये उजव्या कोपऱ्यामध्ये सैरा बैरा धावताना दर्शन भिंगे यावेळेस जेरबंद झालाय. टीट फॉर the tat, काय प्रत्युत्तर दिलं जाते जशास तसं. आता मात्र थर्ड रेडची जबाबदारी स्वतः प्रणित पाटील यांनी आपल्या खांद्यावर घेतली आहे. महाराष्ट्र पोलीस बघूया कितपत प्रयत्न केले जातील.
ॲडव्हान्स टॅकल आणि सक्सेसफुल होतोय प्रणित पाटील.
खिडकी वर्सेस शिवाई बांधण एकमेकांसमोर भिडत असताना सामन्याला सुरुवात झाल्यावर हळूहळू थोडासा वरचढ ठरताना दिसतोय ते नवयुग खिडकी आणि थोडासा आपल्या प्लॅनिंग मध्ये अनसक्सेस होताना दिसतोय तो शिवाई बांधण हा संघ. काहीसं वाटलं होतं की शिवाई बांधण हा संघ वरचढ ठरेल, मात्र प्लॅनिंग मध्ये थोडासा कुठेतरी चाचपडताना दिसतोय. अक्षरशः त्यांना जखडून ठेवलंय ते नवयुग खिडकी या संघाने. पाहूया या ठिकाणी सामन्याला अजून बराचसा वेळा पहिला हाफ चालू आहे, कारण आपण बघतोय खेळामध्ये शेवटच्या मिनिटापर्यंत आणि क्रिकेटमध्ये शेवटच्या चेंडूपर्यंत काय होईल सांगता येत नाही. या ठिकाणी पुन्हा एकदा रेडवर निर्देश, ज्याने आज भरपूर अशी बक्षिसे सुद्धा पटकावली आणि रात्रभर एक अप्रतिम असा खेळ केलेला निर्देश पुन्हा एकदा रेडवर आहे. संपूर्ण दारोमदार निर्देशला पकडण्याचा प्रयत्न या ठिकाणी पाहूया. पंचांचा निर्णय अंतिम असेल, पंचांचा निर्णय अंतिम असेल आणि सुपर रेड या ठिकाणी निर्देशच्या रूपाने पाहायला मिळतोय. तीन गुणांची कमाई करतोय. या रेडच्या रूपाने गुणतक्ता हलतोय डायरेक्ट पाच दहा, पाचचा फरक. कृपया मित्रांनो दबाव आणू नका. आपण अनेक स्पर्धांमध्ये खेळता, मोठमोठ्या स्पर्धांमध्ये खेळता, दबाव आणू नका. बोनस प्लस तीन अशी चार गुणांची कमाई. आता मात्र सामन्यामध्ये मी म्हटलं ना की कबड्डीमध्ये शेवटच्या रेड पर्यंत काय होईल सांगता येत नाही. नऊ दहा. निर्देशला पकडणं तितकंसं सोपं नाही आहे. डॉन को पकडना मुश्किल नहीं लेकिन नामुमकिन है. आजच्या या रात्रीमध्ये सातिर्जे नगरीमध्ये कोण बाजी मारणार? दरम्यान साई केवळ हा तिकडे आपली किमया दाखवतोय, जबरदस्त खेळ दाखवतोय आणि त्याच्यावर खुश आहे जय गणेश धोकोडे. दरम्यान निर्णायक दुसऱ्या हाफला सुरुवात झालेली आहे ग्राउंड नंबर एक वर. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय, अजूनही सक्सेस होत नाही. मात्र या ठिकाणी थोडीशी घाई केली जात आहे, अतिघाई संकटात नाही. एक प्रकारे गुण बहाल करतोय. गुणतक्ता दिसतोय आपल्याला दहा तेरा. निर्णायक दुसरा हाफ चालू झालाय. निर्देश रेडवर आहे.
निर्देश दिमाखात एक गुणाची कमाई करतोय. निर्देश जेव्हा जेव्हा रेडवर जातोय आपल्या संघासाठी भरपूर असं योगदान गुणांच्या माध्यमातून देतोय. अकरा चौदा. सेमीफायनलचे दोन्ही सामने एकाच वेळेला सुरू झालेले आहेत. याच्यातून आपल्याला दोन संघ अंतिम फेरीसाठी मिळणार आहेत. अजूनही बहुसंख्येने उपस्थित kabaddi मायबाप रसिक ज्यांच्यामुळे या kabaddi स्पर्धेला खऱ्या अर्थाने रंगत आलेली आहे, मजा आलेली आहे. खोलवर चढाई करतोय, मात्र या ठिकाणी मधला गडी टिकतोय. रनिंग टच म्हणता येईल. आणि पुन्हा एकदा रेडवर निर्देश. दोन विरुद्ध एक. पुन्हा एकदा एक गुणांची कमाई दिमाखात करतोय. अगदी काही सेकंदामध्ये गडी टिकतोय. तेरा पंधरा. आता मात्र फरक फक्त दोन गुणांचा आहे. तेरा पंधरा असा गुणफलक आपल्याला दाखवतोय. गुणफलकाचं काम करणाऱ्यांना सुद्धा आम्ही धन्यवाद देतोय. सात विरुद्ध एक अशी रेड आहे. पंचांचा निर्णय अंतिम असणार आहे. कृपया दबाव आणू नका, प्रेशर आणू नका. पंचांचा निर्णय अंतिम. आणि रायडर बाद, पंचांचा निर्णय. लोणची नामुष्की या ठिकाणी शिवाई बांधणवर. आता मात्र चौदा अठरा असा धावफलक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. दुसरी दुसऱ्या ग्राउंडवर असणारी सेमीफायनल काहीशी एकतर्फी दिसते आपल्याला. जर गुणफलक पाहिला तर तेरा तीन. दहावी रोहा आणि जयहनुमान उचेडे. Over to Alankar sir.
नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी तीन तेरा दिसत आहेत, परंतु कमबॅक होईल. दहावी रोहा देखील एक नावाजलेला संघ आहे रोहा तालुक्यातील. तत्पूर्वी आपण मैदान क्रमांक एक पाहूया. राज जंगमला यावेळेस मात्र मोठी करामत करून दाखवावी लागेल. जर आपल्या संघाला विजयाच्या हुंकारावर पोहोचवायचं असेल तर.
एक तास माघारी परतल्या, त्याला प्रत्युत्तर प्रणित पाटील. सातास एक समीकरण असेल, गुण मिळवणं सहज शक्य होईल, परंतु समोर प्रतीक गावंड असेल हे देखील विसरून चालणार नाही. प्रतीकची ताकद म्हणजे भीम काय आहे. चला मैदान क्रमांक दोन वर देखील मध्यंतर होतं. पुन्हा एकदा राजजंगम जर्सी क्रमांक दोन आणि भूमिका देखील दुहेरी बजावतोय बरं. त्या ठिकाणी एक कोपरा रक्षक, एक चढाई बाद आहे. वारंवार गुण बहाल केले जात आहेत. खिडकी संघाला सूर गवसत नाही आहे. पुन्हा एकदा निर्देश दाखल. रसिको टाळ्या वाजवायला तयार राहा, कारण चढाईसाठी निर्देश आहे. बघा म्हटलं होतं मित्रांनो, पक्कड झाली तरी टाळ्या वाजणार आणि गुण मिळवले तरी टाळ्या वाजणार. कारण खेळाडू तसा आहे मित्रांनो. रसिकांच्या मनावर अधिराज्य करणारा जबरदस्त एक वादळी वारा ढाण्या वाया करतातच निर्देश टाकी मैदानाच्या बाहेर. शेवटची पाच मिनिटं असेल सामना संपायला. दोन गुणांची आघाडी नाव मात्र खिडकी संघाकडे. तर संकटाच्या वाटेवरती चालायचंय मला, पाहिलेल्या स्वप्नांच्या क्षितिजावर धावायचंय मला, खेळताना संघर्ष करायचंय, धावायचंय, पुन्हा उठून लढायचंय. नवे पर्व, नवी स्वप्न, नव क्षितिज, सारं सारं नवं सोबत घेऊन जिंकायचं आणि जिंकून द्यायचंय संघाला मला. हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून वारंवार चढाई आपल्याला बघायला मिळतात राज जंगम याच्या, कारण जिंकून द्यायचं आहे संघाला मला. एकच अपेक्षा, एकच आशा की जिंकून द्यायचं संघाला मला. वा काय जबरदस्त आहे त्याच्या, परंतु अजून देखील निर्देश आहे की मैदानाच्या बाहेर.
दरम्यान अलंकार सर, युवराज आग्रेकडून राज जंगमसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक, जी निर्देशला पकड केली होती त्या पकड करता दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. खऱ्या अर्थाने शिवाई बांधणचे या ठिकाणी अलंकार सर बघतो आपण, शिवाई बांधणचे सगळे डावपेच खऱ्या अर्थाने नेस्त नाबूद करण्यामध्ये यशस्वी होताना दिसतोय तो नवयुवक खिडकी संघ. कुठेही डोकं वर काढून देत नाही, प्रयत्न केला जातो, एक मजबूत संघ आहे, मात्र तितकासा सूर सापडत नाही आहे. मात्र अजूनही संधी आहे, कारण सोळा वीस जास्त फरक नाही आहे. अगदी आठ दहा गुणांची पिछाडी असताना सुद्धा अनेक सामने या जिल्ह्यामध्ये शिवाई बांधणी जिंकलेले आहेत. मात्र आज ही पुन्हा एकदा किमया त्यांना करून दाखवावी लागेल, रिपिटेशन करावं लागेल. पाहूया का या ठिकाणी प्रत्येक प्लॅनिंग मध्ये सक्सेस होताना दिसतोय. मग ती रेड असेल, त्या ठिकाणी पकड असेल. पुन्हा एकदा या ठिकाणी दिसतोय आपल्याला जो क्वार्टर फायनल मध्ये हा राज अतिशय सक्सेस झाला होता, या सामन्यामध्ये तितकीशी चमकदार कामगिरी काही करता आली नाहीये. बदल गुणांची कमाई करतोय. सतरा वीस. सामन्याचा दुसरा निर्णायक सत्र चालू झालेला आहे ग्राउंड नंबर एक वर आणि ग्राउंड नंबर दोन वर सुद्धा. एकाच वेळेला आपण दोन्ही सेमीफायनल सुरू केलेले आहेत. अजूनही दर्दी kabaddi मायबाप रसिक अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही थांबणार थांबणार थांबणार, कारण आमच्या नसा नसामध्ये kabaddi, आमच्या हृदयामध्ये kabaddi, आमच्या मनामध्ये kabaddi, आमच्या डोक्यामध्ये सुद्धा kabaddi. असा दर्दी kabaddi मायबाप रसिक ज्याची आम्हाला नितांत गरज आहे आणि शांतपणे या स्पर्धेचा आनंद घेत आहे.
नक्कीच मित्रांनो, एक जबरदस्त खेळ राजच्या माध्यमातून कमबॅक करण्याचा प्रयत्न होतोय. यावेळेस कमबॅक, एक तगडा कमबॅक आपल्याला बघायला मिळेल अर्थातच निर्देशच्या माध्यमातून. जर निर्देशला पकड झाली तर मात्र सामन्यामध्ये ट्विस्ट येऊ शकतो. आणि जबरदस्त पकड.
अलंकार सर, आपण बघतोय आता मात्र सामन्यामध्ये खरोखर ट्विस्ट आहे. सामना अतिशय रंगतदार अवस्थेत संघर्षमय सामना पाहायला मिळतोय. गुण पाहिले तर आपण बरोबरीमध्ये सध्यापर्यंत सामना आताच्या कंडिशनला शिवाई बांधणे पुन्हा एकदा थोडीशी उचल घेतलेली आहे. प्लॅनिंग मध्ये थोडंसं चेंज केलंय, कोचने एक चांगलं गायडन्स केलंय, अगदी इमिडिएटली गायडन्स ज्याला म्हणतात. आणि या ठिकाणी मात्र घाई केली जात आहे, काही गरज नसताना गुण बहाल केले जात आहेत. दोन गुणांची कमाई होत आहे.
शेवटचा एक मिनिट असेल सामना संपायला. चढाईसाठी राज जानकर. बघा मित्रांनो, काय जबरदस्त स्पीड आहे बोनसचा. प्रत्युत्तरा दाखल. आता मात्र निर्दोष जाते. एक गुणाचा फरक असेल. जबरदस्त पकड. सामना बरोबरीवर. मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. नक्कीच मैदानावरती कोणता संघ हाहाकार करेल हा येणारा काळच सांगेल. काही वेळ शिल्लक. सामना संपतोय. विजय संघ अर्थातच शिवराय बांदल आपल्या खूप खूप अभिनंदन.